विधान परिषदेतील विजयानंतर शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी रविवारी 14 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कराड येथील प्रीतिसंगमावर भेट देऊन आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी अभिवादन केले. भर पावसात त्यांनी प्रीतिसंगमावर येऊन कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, लोकसभा निवडणूक प्रभारी डॉक्टर अतुल भोसले, शेतकरी नेते सचीन नलवडे, सागर शिवदास उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांनी आमदार सदाभाऊ खोत यांचा सत्कार केला. यावेळी सदाभाऊ खोत म्हणाले, विधान परिषदेची आमदारकी मिळाल्यानंतर आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी आलो. चव्हाण साहेबांनी महाराष्ट्रात विकासाचा व सहकार्याचा पाया रचला. महायुतीचं सरकार सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याचं ते यावेळी म्हणाले.
विधान परिषदेची आमदारकी मिळाल्यानंतर या ठिकाणी समाधीवरती यशवंतराव चव्हाण साहेबांच्या दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो. निश्चितच यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचा पाया रचला, सहकाराचा पाया रचला आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला एक विकासाची दिशा खऱ्या अर्थानं त्यांनी दिली. निश्चित त्यांनी घालून दिलेले आदर्श, त्यांनी दिलेली विकासाची दिशा ही घेऊन भविष्य काळामध्ये पुढे चालण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न निश्चितपणानं केले जातील. शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, गावगाडा यांच्या प्रश्नावरती काम करण्याचा दृष्टिकोन ठेवून या आमदारकीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा.